मित्रांनो, रात्री जागरण केल्यामुळे म्हणजेच रात्री व्यवस्थित झोप न झाल्यामुळे आपल्या शरीरावर कुठल्या पद्धतीचे दुष्परिणाम होतात हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत नसेल तर आजचा हा व्हिडिओ यासाठीच आहे. रात्री जागरण केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये कुठला दोष वाढतो, त्यामुळे आपल्याला कोणते त्रास होतात, भविष्यात कोणते त्रास होऊ शकतात व हे त्रास टाळण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये व जीवनशैलीमध्ये कोणत्या पद्धतीने बदल केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. रात्री जागरण करणं हे आपल्या आरोग्यासाठी तसं धोकादायकच आहे. रात्री व्यवस्थित जर झोप झाली तर शरीराचं रिजनरेशन व्यवस्थित होतं, म्हणजे शरीराची झालेली झीज व्यवस्थित भरून निघते. शरीरामधले जे विविध अवयव आहेत जसे हृदय असेल, मेंदू असेल, किडनी असेल किंवा पचन संस्था असेल यांना विश्रांती मिळते. त्यामुळे शरीरामध्ये एक प्रकारे नवचैतन्य निर्माण होतं. आयुर्वेदानुसार रात्रीची जी आहे तीन भागामध्ये विभागणी करण्यात आली आहे. संध्याकाळी 6 ते 10चा जो भाग आहे त्यामध्ये शरीरामध्ये कफदोष प्राधान्याने असतो. रात्री 10 ते 2चा जो भाग आहे त्या भागामध्ये पित्तदोष प्राधान्याने असतो व 2 ते 6चा जो भाग असतो सकाळचा त्या ठिकाणी वातदोष हा प्राधान्याने असतो. तुम्ही रात्रभर जागरण करत असाल, विशेषतः 10 ते 2च्या दरम्यान आपलं जागरण होत असेल तर शरीरामध्ये पित्तदोष वाढण्याची शक्यता असते. रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत 5 पर्यंत जर तुमचं जागरण होणार असेल तर शरीरामध्ये पित्त व वात हे दोन्ही प्रकारचे दोष वाढण्याची शक्यता असते. मुख्यतः जे लोक रात्रपाळी करतात किंवा रात्रभर त्यांची शिफ्ट असते त्यांचं जर ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर जर जागरण झालं तर शरीरामध्ये पित्त व वातदोष वाढण्याची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणावर असते. रात्री जागरण केल्यामुळे शरीरामध्ये वाढलेले जे पित्त व वातदोष आहे ते तुमची पचनशक्ती कमकुवत करत असतात. त्यामुळे आम्लपित्त, ॲसिडिटी, गॅसेस, मलावरोध, अपचन अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पचन संस्थेशी संबंधित त्रास तुम्हाला निर्माण होत असतात. मुख्यतः अशा रुग्णांमध्ये ॲसिडिटी म्हणजे आम्लपित्त हे खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होत असतं. शरीरामधील पित्त वाढल्यामुळे शरीरातील रक्तधातू दूषित होतो व अशा व्यक्तींना भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग होण्याची शक्यता असते. अशा व्यक्तींमध्ये जास्त करून सोरायसिस हा त्वचारोग मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. एक्झिमा असेल, त्वचेला खाज येणं असेल किंवा त्वचेला वेगवेगळ्या प्रकारचे पुरळ निर्माण होणं असेल असे व्याधी देखील मोठ्या प्रमाणावर होत असतात. शरीरामध्ये पित्त व वात वाढल्यामुळे आपली जी पचन संस्था आहे त्याचं जे मूळ आहे यकृत याच्या कामावर देखील मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. यकृत व्यवस्थित काम करत नाही व यकृताच्या ठिकाणी सूज निर्माण होते त्याला आपण हिपॅटोमेगॅली असे म्हणतो. यकृताच्या ठिकाणी फॅट म्हणजे मेद जमा व्हायला लागतो त्याला आपण फॅटी लिव्हर असे देखील म्हणतो. त्याचप्रमाणे यकृताचे पचन व्यवस्थित होत नसल्यामुळे रक्तामध्ये असणारे जे विविध घटक आहेत, कोलेस्ट्रॉल असेल, ट्रायग्लिसराईड असेल किंवा शुगर म्हणजे साखर या गोष्टी वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम स्लो होतं व शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर फॅट निर्माण व्हायला लागतो. अशा व्यक्तींमध्ये विशेषतः स्त्रियांमध्ये वजन खूप वाढण्याची शक्यता असते. वजन वाढल्यामुळे पाळीच्या संबंधाने अनेक तक्रारी निर्माण होतात. पाळी इरेग्युलर होते, PCOD असेल, PCOS असेल हार्मोनल डिस्टर्ब झाल्यामुळे थायरॉइडच्या तक्रारी देखील होण्याची शक्यता असते. मानसिक ताणतणाव हा मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो. रात्री जागरणामुळे आपल्या शरीरावर कुठल्या पद्धतीचे दुष्परिणाम होतात हे आपण बघितले आहे. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी काय केले पाहिजे हे आपण आता बघूया. यामध्ये सर्वात महत्त्वाचा व सर्वात पहिला ऑप्शन म्हणजे जर तुम्हाला कामाच्या वेळा बदलता येत असेल तर तुम्ही त्या अवश्य बदलल्या पाहिजे. रात्री जागरण हे पूर्णपणे आपण टाळलंच पाहिजे. रात्री व्यवस्थित झोप ही झालीच पाहिजे. हीच आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला जर रात्री जागरण टाळता येण्यासारखं नसेल तर तुम्ही काही बेसिक बदल तुमच्या जीवनशैलीमध्ये केले पाहिजे. साधारणतः रात्री जागरण करून आल्यानंतर आपण दुपारी यथेच्छ जेवण करतो व जेवणानंतर झोपतो. ही चुकीची पद्धत आहे. यामुळे शरीरामध्ये अजून जास्त प्रमाणामध्ये ॲसिडिटी, पित्त वाढतं व तुमचं पचन जे आहे ते डिस्टर्ब होत असतं. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही रात्री जागरण करून आल्यानंतर सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर एकतर आपल्याला जेवणाच्या अगोदर झोपायचं आहे, म्हणजेच रिकामं पोट असताना झोपायचं आहे, जेवणानंतर झोपायचं नाहीये. कारण जेवणानंतर झोपल्यामुळे तुम्हाला पचन संस्थेचे अजून त्रास वाढण्याची शक्यता असते. तसं जर तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे रिकाम्या पोटी जर आपल्याला झोप येत नसेल तर त्यावर अजून एक पर्याय आहे. तुम्ही आराम खुर्चीवर झोपू शकता. म्हणजे आडवं पडून झोपण्याऐवजी तुम्ही जर बसून अशी जी आराम खुर्ची असते त्यावर बसून जर झोपला तर त्यामुळे शरीरामध्ये जे पचन होत असतं त्यामुळे अडथळा येत नाही, पचन हे सुरळीत होतं व आपल्याला आराम देखील मिळू शकतो. किंवा तुम्ही एक 10 ते 20 मिनिटाची अर्ध्या तासाची जेवणानंतर वामकुक्षी देखील घेऊ शकता. या झोपेमध्ये आपली वेळ मर्यादा ही खूप महत्वाची आहे. वामकुक्षी म्हणजे 20 ते 30 मिनिटं एवढंच आपल्याला झोपायचं आहे. रात्री जर तुम्ही 6 तास जागरण करत असाल तर दिवसा आपण त्याच्या अर्धा वेळ म्हणजे 3 तासच झोप घेतली पाहिजे. ही झोप शक्यतो जेवणाच्या नंतर नको. रात्री जागरण होत असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये देखील बदल केला पाहिजे. पचायला हलका व पोषक असाच आहार आपण घेतला पाहिजे. यामध्ये मुगाची खिचडी असेल, मुगाचं सूप असेल, ज्वारीची भाकरी असेल, दलिया असेल किंवा उपमा असेल, अशा ज्या गोष्टी पचायला हलक्या आहेत अशा गोष्टी आपण या काळामध्ये घेतल्या पाहिजे. म्हणजे महिन्यातनं तुमचं 7 दिवस जर रात्रपाळी असेल तर 7 दिवसामध्ये तुम्ही या पद्धतीने आहारात हा बदल केला पाहिजे. विशेषतः रात्री जागरण करून आले, दुपारी तुम्हाला भूक लागते, सकाळी भूक लागते, तर अशा वेळेस तुम्ही शक्यतो मुगाची खिचडीच निवडली पाहिजे. ती पचायला हलकी आहे व त्याचा तुमच्या पचनशक्तीवर कुठलाही परिणाम येणार नाही. या काळामध्ये उकळून थंड केलेलं जे पाणी आहे तेच तुम्ही पिण्यासाठी वापरलं पाहिजे. या काळामध्ये आपण काही गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. विशेषतः दही असेल, पनीर असेल, चीज असेल, या प्रकारच्या आंबट गोष्टी तुम्ही 100% टाळल्या पाहिजे. नॉनव्हेज तुम्ही 100% टाळलं पाहिजे. जास्त तिखट किंवा स्पायसी पदार्थ जे असतात किंवा जास्त हॉटेलमधले जे पदार्थ असतात ते देखील तुम्ही टाळले पाहिजे. चहा असेल, कॉफी असेल किंवा तुम्हाला काही व्यसन असेल, दारू, सिगारेट किंवा ड्रिंक करण्याचं, ते तुम्ही टाळलं पाहिजे. जास्त प्रमाणात मैद्याचे पदार्थ खाणं असेल किंवा ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ असतील, या गोष्टी देखील तुम्ही पूर्णपणे टाळल्या पाहिजे. रात्रपाळी करणाऱ्या व्यक्तीने आठवड्यातनं एक दिवस उपवास केला पाहिजे. नियमितप्रमाणे आपण व्यायाम करायचा आहे. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी अनुलोम विलोम असेल, ध्यान धारणा असेल, अशा पद्धतीच्या योगासनांचा आपल्याला मदत घ्यायची आहे. मित्रांनो, रात्री तुम्ही जागरण करताय आणि आहारामध्ये किती प्रमाणात पथ्य पाळताय, किती जीवनशैलीचे नियम तुम्ही पाळताय, तरी देखील काही ना काही प्रमाणामध्ये याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होणारच आहे. हा दुष्परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला वर्षातनं एकदा शरीरशुद्धी पंचकर्म हे अवश्य केलं पाहिजे. त्यामुळे शरीरात निर्माण झालेले जे अतिरिक्त दोष आहेत ते कमी येतील व भविष्यामध्ये आपल्याला यापासून कुठलाही त्रास होणार नाही. तुमचं जर नियमितपणे जागरण होत असेल तर या हेल्थ टिप्सचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही कमेंट अवश्य करा. धन्यवाद.